असायचा तो आपुल्याच तंद्रीत जेव्हा, असायचा तो आपुल्याच तंद्रीत जेव्हा, मज सुचतच नव्हते दुसरे काही तेव्हा. प्राध्यापक होते करीत प्रवचन काही, प्राध्यापक होते करीत प्रवचन काही, मज शब्दही त्यातील परंतु कळला नाही. मी वेडी होऊन टकमक पाहत होते, मी वेडी होऊन टकमक पाहत होते, मज त्याच्या वाचून दुसरे काही दिसतच नव्हते. मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मज नव्हते ठाऊक अजूनही नाही कळले. सहलीच्या वेळी आणिक आम्ही दोघे, सहलीच्या वेळी आणिक आम्ही दोघे, चालता चालता नकळत उरलो मागे. वाटेत चुकूनिया स्पर्श तयाचा झाला, वाटेत चुकूनिया स्पर्श तयाचा झाला, अन मनात माझ्या गुलमोहर मोहरला. मी नकळे कैसी वदले होऊनी धीट, मी नकळे कैसी वदले होऊनी धीट, वाटते मज कधी सरू नये ही वाट. मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मज नव्हते ठाऊक अजूनही नाही कळले. त्या दिवशी होते संमेलन आठवते, त्या दिवशी होते संमेलन आठवते, मी नवकृष्ण वसन नेसून आले होते. मज पाहताच तो स्तिमित उभा राहिला, मज पाहताच तो स्तिमित उभा राहिला, अन ओळ इंग्रजी कवितेतील फुटफुटला. सौंदर्ययुताती रजनी चाले ऐसी, सौंदर्ययुताती रजनी चाले ऐसी, या तलम नक्षत्रांकित कृष्ण परिवेसी. क्षणपिसापरी हे शरीर हलके झाले, क्षणपिसापरी हे शरीर हलके झाले, अन लहरत तरळत वाऱ्यावर भिरभिरले. मी हसले, हसले आणि गडबडले गोंधळले, मी हसले, हसले आणि गडबडले गोंधळले, अन शब्दा वाचून सारे बोलून गेले. मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मज नव्हते ठाऊक अजूनही नाही कळले. त्या दिवशी सागर तीरावरती, त्या दिवशी सागर तीरावरती, रंगांची होती मैफिल क्षितिजावरती. त्या रंगाहून अद्भुत किमया क्षणाक्षणाने रंगवीत होती हृदया, त्या रंगाहून अद्भुत किमया क्षणाक्षणाने रंगवीत होती हृदया. मी करात माझ्या कर्त्याचा घेऊनिया, मी करात माझ्या कर्त्याचा घेऊनिया, हिंडले स्वैर रंगांची पाहत दुनिया. हळूच पसरला तमकमपित हळुवार, हळूच पसरला तमकमपित हळुवार, अन ओढ लागली पाण्याला अनिवार.
मज भवती नकळे जादू कशाची घडली, मज भवती नकळे जादू कशाची घडली, अन गळ्याभोवती मिठी तयाची पडली, अन गळ्याभोवती मिठी तयाची पडली. अधरावर जुळता अधर भासले मजला, अधरावर जुळता अधर भासले मजला, प्रत्येक क्षणाचा थरथरता स्वर झाला. का स्वप्नच होते भवतीचे जग सारे, का स्वप्नच होते भवतीचे जग सारे, का स्वप्नच होते लाटा तारे वारे. मज नव्हते ठाऊक अजूनही नाही कळले, मी इतुकी भित्री असे कसे मग घडले, मी इतुकी भित्री असे कसे मग घडले.